आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे की मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी एकूणच विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहता काही महत्वाचे निर्णय आपण त्या काळामध्ये घेतले जलयुक्त शिवारसारखी योजना आणली त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले आणि त्याचसोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ पूर्ण संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आणि या योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे सॅच्युरेशन पद्धतीने कृषी अवजार असतील त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम असेल शेततळी असतील त्या ठिकाणी ड्रिप इरिगेशन असेल सगळं अनुदान पद्धतीने आणि लक्षांक न ठेवता एका गावात गेलं कि त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ द्यायचा अशा प्रकारची योजना जवळजवळ सहा चार हजार कोटी रुपये आपण खर्च केले आता पुन्हा नव्याने सहा हजार कोटी रुपये आपण खर्च करतोय आणि आज त्या योजनेमुळे अतिशय चांगलं काम हे सुरू झालेलं आहे दुसरं आपण वर्ल्ड बँकेच्या मदतीने स्मार्ट सारखी योजना तयार केली की ज्या योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत गट आहेत या गटांना विविध प्रकारचे त्या ठिकाणी रोजगारक्षम ज्याला आपण कृषीवर प्रक्रिया करणारे उद्योग म्हणतो ते उद्योग असतील किंवा कृषीमध्ये नवीन प्रकारचे कॅश क्रॉप त्यांना तयार करता येतील त्या ठिकाणी ग्रेडिंग वगैरे असेल अशा सगळ्या गोष्टी करता येतील अशी एक समग्र योजना आपण सुरू केली आज मला पाहताना आनंद वाटला की ज्या शेतकऱ्यांचं आपण या ठिकाणी सत्कार स्वागत केलं यातले बहुतांश शेतकरी हे त्या स्मार्ट योजनेतनं त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत